वैराग पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी, 2 तासात सापडली लाखाची रोकड असलेली बॅग. वैराग पोलिसांनी काल रात्री हरवलेल्या सुमारे 1 लाख रुपये रोख रकमेची बॅग आणि दुकानाच्या चाव्या अवघ्या 2 तासात शोधून काढून नागरिकांकडून कौतुकाची थाप मिळवली आहे. वैराग येथील मोहोळ चौकातील व्यावसायिक निरंजन नवीनचंद गांधी यांना ही बॅग परत मिळाली असून, वैराग पोलिसांच्या जलद आणि कार्यक्षमतेचे हे उत्तम उदाहरण आहे. मिळालेल्या माहितीनुसार, काल 19 जुलै रोजी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास निरंजन गांधी त्यांचे सिमेंटचे दुकान बंद करून दुकानातील 1 लाख रुपये रोख रक्कम असलेली बॅग आणि दुकानाच्या चाव्या घेऊन त्यांचे मित्र अमोल कासार, अमजद शेख आणि अरुण साखरे यांच्यासोबत त्यांच्या जनावरांच्या गोठ्यात चारा पाण्याची सोय करण्यासाठी बसले होते. त्यावेळी दुकानातील जमा झालेली रोख रक्कम असलेली बॅग त्यांच्या जवळच होती. मात्र तिथून निघताना ते ती बॅग तिथेच विसरून गेले. आज 20 जुलै रोजी सकाळी दुकान उघडण्यासाठी आल्यावर निरंजन गांधी यांना पैसे असलेली बॅग आणि चाव्या आठवल्या. त्यांनी तात्काळ त्या वस्तू शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना त्या मिळून आल्या नाहीत. त्यानंतर त्यांनी वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांच्याशी संपर्क साधून या घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली DB पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि बॅगेचा कसून शोध सुरू केला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी केलेल्या या जलद तपासामुळे अवघ्या 2 तासाच्या आत पोलिसांना यश मिळाले. पोलीस हवालदार अमोल भोरे आणि आकाश कांबळे यांनी ती हरवलेली बॅग निरंजन गांधी यांच्या ताब्यात दिली. वैराग पोलीस स्टेशनच्या DB पथकाचे पोलीस हवालदार अमोल भोरे, आकाश पवार, गणेश परजणे आणि श्रीमंत कांबळे यांच्या टीमनेही उल्लेखनीय कामगिरी केली आहे. 1 लाख रुपये रोख रक्कम असलेला मुद्देमाल 2 तासात शोधून परत केल्याने वैराग पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
मी निरंजन नवीनचंद गांधी, राहणार वैराग. काल रात्री दुकान बंद केल्यानंतर सिमेंटचं मी इथं पाठीमागं कोठा आहे जनावरांचा, तिथं आमची टीम, आम्ही सहकारी बसलो होतो. जनावरांची देखभाल वगैरे झाल्यानंतर रात्री उशिरा घराकडे इथून गेलो. त्या टायमाला माझ्याकडून चुकून माझी चाव्याची बॅग आणि त्यात काही 1 लाख रुपये कॅश होती, ती माझ्याकडून इथंच विसरली. आणि सकाळी ज्यावेळेस दुकान उघडायला मी चावी बघतोय, मला सापडलीच नाही. मग थोडंसं लक्षात आलं की अरे, आपण तिथंच काल विसरलो. मग मी सहकाऱ्यांना पण विचारलं, ती म्हटलं नाही, कुणीच बघितली नाही. मग थोडी शोधाशोध केली, पण काय सापडलं नाही. आम्ही तात्काळ पोलीस स्टेशनला गेलो. PI Gawade साहेबांची भेट, म्हणजे फोनवर संभाषण केलं. साहेबांनी त्यांची टीम लगेच आम्हाला मॅनेज केली, पाठवून दिली घटनास्थळी. आणि त्यांच्या शोधानंतर एक 2 तासाच्या आत आम्हाला आमची गहाळ दिलेली बॅग आणि ते कॅश आम्हाला सुखरूप मिळाली. 1 लाख रुपये रक्कम त्याच्यामध्ये होती, ती आम्हाला सुखरूप मिळाली. त्याच्यामुळं पोलीस स्टेशनचं आणि सर्व टीमचं सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद.